रशियाच्या केर्च समुद्रधुनीतनं तेल बाहेर काढण्याचं काम सुरू करण्यात आलंय महिन्याभरापूर्वी दोन तेलवाहू जहाजांच्या अपघातानंतर समुद्रामध्ये तेलाचा तवंग पसरला होता प्रतिकूल परिस्थितीमुळे तात्काळ तेल बाहेर काढण्याच्या कामात अडचणी येत होत्या आता हे काम सुरू झालं असून जानेवारी अखेरपर्यंत तेल पूर्णपणे बाहेर काढलं जाईल असा दावा होतोय रशियाच्या केर्च समुद्रधुनीतून तेल वेगळं काढण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू करण्यात आलंय रशियाच्या क्रॉसनोडार परिसरातील समुद्रात गेल्या महिन्यात दोन तेलवाहू जहाजांचा अपघात झाला होता डिसेंबरमध्ये वादळामुळे झालेल्या या अपघातात तेल होऊन मोठ्या प्रमाणात समुद्रात त्यानंतर ही जलवाहतुकीसाठी बंद करण्यात आली आणि आता रविवारपासून समुद्रात पसरलेलं तेल वेगळं करण्याचं काम सुरू करण्यात आलं समुद्रात अपघातग्रस्त झालेल्या चा जहाजांच्या चार टँकमध्ये अद्याप जवळपास पंधराशे टन तेल शिल्लक आहे त्यांच्याभोवती खास यंत्रणा बसवून हे तेल बाहेर काढलं जात आहे या यंत्रणेद्वारे तेल गरम करून ते बाहेर काढण्यात येत आहे तसंच हे काम सुरू असताना तेल पुन्हा समुद्रात मिसळू नये यासाठी टँकच्या भोवती काही अडथळे तयार करण्यात आले हे तेल काढण्याचं काम जानेवारी अखेरपर्यंत सुरू राहील अशी माहिती रशियन वाहतूक मंत्रालयानं दिली आहे तर रशियाच्या राज्य वृत्तवाहिनीनं दिलेल्या माहितीनुसार काही डायव्हर्सही समुद्राच्या तळाशी जाऊन जहाजांचे अवशेष शोधत आहेत हे जहाज अपघातानंतर समुद्रात बुडालं होतं त्याचे अवशेष वीस मीटर खाली आहेत ते काढण्याचं कामही सुरू आहे यात वातावरणीय बदलही अडथळा ठरतोय समुद्रात दृश्यमानता कमी आहे शून्यापासून ते काही मीटर पर्यंत ती वाढते हवामान स्थिती कशी आहे यावर सगळं अवलंबून आहे तर तेल वेगळं करण्याचं जिकरीचं काम असल्याचं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय अर्थ टचेस एव्हरी वन या रशियन पर्यावरणवादी संस्थेनं एक व्हिडिओ जारी केला आहे यात समुद्र तळाशी मिसळलेलं तेल स्पष्टपणे आहे दरम्यान जरी जानेवारी अखेरपर्यंत हे तेल काढण्याचं काम पूर्ण होणार असलं तरी उन्हाळ्यात एखाद्या वादळामुळे पुन्हा उरलं सुरलं तेल किनाऱ्यावर तरंगू शकतं अशी शंका तज्ञांनी वर्तवली आहे आपातकालीन मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत एक लाख सत्तर हजार टन माती बाहेर काढून त्यातून तेल काढण्यात आलं आहे डिसेंबरच्या मध्यावर केज समुद्रधुनीत वादळामुळे बोल्गोनेफ्ट टू वन टू आणि बोल्गोनेफ्ट टू थ्री नाईन या दोन महाकाय तेलवाहू जहाजांचा अपघात झाला होता तेव्हा दोन्ही जहाजांना जलसमाधी मिळाली होती सोबतच तेल गळतीही झाली होती त्यामुळे समुद्रात तेल तरंगू लागलं होतं समुद्रातील जलसृष्टीलाही त्याचा धोका निर्माण झाला होता तेव्हापासून इथली जलवाहतूकही बंद आहे ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी